गाव तिथे DY foundation हा उपक्रम गावागावात राबवणार, दयानंद चोरघे यांचे प्रतिपादन. गाव तिथे DY foundation हा उपक्रम गावागावात राबवून सामाजिक उपक्रमाद्वारे सर्वसामान्य माणसाला DY फाउंडेशनतर्फे आधार देण्याचे काम करण्यात येणार असल्याचे प्रतिपादन DY फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरघे यांनी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खामलिंगेश्वर म्हसा यात्रानिमित्त DY foundation संस्थेचा स्नेह मेळावाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मुरबाड तालुक्यातील श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या या कार्यक्रमात त्यांनी वरील वक्तव्य केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संस्थापक दयानंद चोरघे, महिला प्रदेशाध्यक्ष सौ प्रियंका दयानंद चोरघे उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमासाठी युवा नेते वीरेंद्र चोरघे, प्रदेशाध्यक्ष योगेश पाटील, कार्याध्यक्ष कृष्णकांत तुपे, उपाध्यक्ष दीपक केने, माजी नगरसेवक रवींद्र देसले, ठाणे जिल्हाध्यक्ष देवेंद्र भेरे, महिला जिल्हाध्यक्ष चारुशिला गायकर, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष रोहित झुंजारराव, शहापूर तालुका अध्यक्ष जयकुमार करम, रंजना शिंदे, अण्णा साळवे, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब भालेराव, सुधाकर शेळके, मुरबाड शहराध्यक्ष जगदीश भोईर, मुरबाड तालुका अध्यक्ष तानाशी घागस, उमेश चौधरी, अरुण ठाकरे, रुपेश पावडे, कांतीलाल गोडांबे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित नागरिकांना संबोधित करताना संस्थेचे संस्थापक दयानंद चोरघे यांनी सांगितले की DY foundation संस्था गेली 20 वर्ष सामाजिक काम करत आहे. येत्या काळात गाव तिथे DY foundation हा उपक्रम हाती घेऊन गावागावात शाखा स्थापन करून शाखेमार्फत गावातील सामाजिक कामे करण्यासाठी DY foundation कार्यरत राहील. उपस्थित नागरिकांना दयानंद चोरघे यांनी DY foundation मार्फत केलेल्या कार्याची माहिती दिली. तसेच नागरिकांना यात्रेच्या शुभेच्छा दिल्या. सर्व नागरिकांनी स्नेहभोजन कार्यक्रमाचा लाभ घेऊन DY foundation संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगेश पाटील, तानाजी घागस, रोहित झुंजारराव यांनी विशेष मेहनत घेतली.
साहेब नमस्कार. आपण म्हसायात्रेनिमित्त इथे स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे आणि आपण DY फाउंडेशनच्या बाबतीत आपण जे वक्तव्य केलं त्या संदर्भात आपली गाव तिथे शाखा तयार व्हावी याबाबत आपलं मत काय?
खरं तर आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये जर एखादी मोठी जर यात्रा कुठे जर असेल तर ती म्हसा यात्रा आहे. आणि या मुरबाड तालुक्यामध्ये म्हसा यात्रा बोलल्यानंतर मी लहानपणापासून माझ्या वडिलांच्या सोबत मी यायचो आणि त्यावेळेला आल्यानंतर असं कसं तरी वाटायचं की आपल्या या शेतकऱ्यांसाठी आपले हे मग ते आगरी बांधव असतील, कुणबी बांधव असतील, मराठा बांधव असतील, सर्व जाती धर्माचे जे काही आपल्या या ठाणे जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहेत ते प्रत्येक शेतकरी या म्हसा यात्रा निमित्ताने येत असतात.
त्याच निमित्ताने आज माझ्या DY फाउंडेशनच्या माध्यमातून एक म्हसा यात्रा निमित्ताने माझ्या सहकाऱ्यांना एक स्नेह संमेलन आणि स्नेहभोजन असा मी एक कार्यक्रम आयोजित केलेला होता. खरं तर प्रत्येक वर्षी आम्ही या DY फाउंडेशनच्या माध्यमातून आमच्या कार्यकर्त्यांना इथे बोलवून आम्ही जेवण देत असतो आणि DY फाउंडेशनच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्ता मार्गदर्शन करत असतो वेगवेगळे. मग उदाहरणार्थ जे आम्ही आतापर्यंत DY foundation आम्ही 2018ला सुरुवात केली, आता आम्ही 14 वर्षामध्ये आम्ही पदार्पण करतो. या 14 वर्षामध्ये खरोखर जे काही गरजू लोक असतील त्यांना जेवढी काही मदत करता येतील तेवढी आपण मदत करत असतो. वार्षिक परीक्षा संपल्यानंतर जेव्हा विद्यार्थ्यांचा रिझल्ट लागतो, ज्या वेळेला त्यांना शासकीय कागदपत्र लागतात, शालेचे दाखले, वेगवेगळे जे काही आपल्याला शासकीय कागदपत्र लागतात त्याचे आम्ही कॅम्प ठेवत असतो. म्हणजे उदाहरणार्थ विद्यार्थ्यांना लाईन लावता येऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना घरपोच कागदपत्र देत असतो. आधार कार्डचे कॅम्प आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने लावत असतो. त्याचबरोबर आरोग्य रक्तमध्ये उदाहरणार्थ रक्तदान शिबिर असेल, डोळ्यांचा कॅम्प असेल, चष्मा वाटप असेल, काही आपल्या ज्या भगिनी असतात त्या रानामध्ये जात असतात. म्हणजे आपल्या या ठाणे जिल्ह्यामध्ये खूप आदिवासी लोक आहेत. शहापूर तालुक्यामध्ये असेल, मुरबाड तालुका असेल, आमचा भिवंडी तालुका असेल किंवा जंगल भाग असतो, अशा ठिकाणी काही महिला असतील, पुरुष वर्ग असतील, त्यांचा दिवस म्हणजे बघायला जर गेलो तर ते जंगलातच असतात. त्यांच्या शरीरामध्ये काही बिमारी असतो त्यांना माहीत नसतो. मग अशा ठिकाणी आम्ही कॅम्प लावतो. आणि जसा थंडीचे दिवस येतो मग काही गरजूंना आपल्याला ब्लँकेट वाटत असतं, ते आम्ही ब्लँकेट वाटप करतो. पावसाळ्यामध्ये आम्ही रेनकोट वाटप करत असतो. शाळेतल्या मुलांना, गरजू मुलांना आम्ही छत्र्या वाटप करत असतो, नोटबुक वाटप करत असतो. तर ऋतूप्रमाणे ज्या काही ज्यांना गरजू लोकांना जी काही आपल्याला मदत करता येईल ती आपण मदत करत असतो. खरं तर एक अभिमानास्पद आहे की 14 वर्षे माझ्या DY फाउंडेशनला झाली. या 14 वर्षामध्ये जसं आपण एक रोपडा लावतो, तो रोपडा लावत असताना आपण त्याला पाणी लावतो. पाणी लावल्यानंतर चांगले आपल्याला फल येतो आणि फल तो गोड लागतो. अशा पद्धतीने माझी एक DY foundation आहे, हा गोड पद्धतीने माझी फाउंडेशन प्रत्येक तलागालामध्ये माझे कार्यकर्ते नेण्याचा प्रयत्न करत असतात.
आम्ही कोकणामध्ये सुद्धा आमचा रायगडचा जिल्हाध्यक्ष जो घरत म्हणून मुलगा आहे, यश घरत, तो सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. मी आता येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये संपूर्ण कोकणाचा दौरा करणार आहे DY फाउंडेशनच्या माध्यमातून. जवळपास 5 ते 7 दिवसाचा दौरा असेल. त्या दौऱ्यामध्ये गाव तिथे DY foundation अशा माध्यमातून आम्ही एक
आणि तुम्ही मगाशी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की लाडके बहिणीपासून आदिवासी भागात महिला वंचित आहेत.
हे बघा, मी माझ्या DY फाउंडेशनमध्ये कधी राजकारण केलेलं नाही. मी काँग्रेस पक्षाचा जिल्हा अध्यक्ष आहे, पण माझ्या DY फाउंडेशनमध्ये सर्व पक्षाची पदाधिकारी माझ्या DY फाउंडेशनमध्ये, मी राजकारण करत नाही. शेवटी मी निवडणूक लढलो, भिवंडी पश्चिममधून मी निवडणूक लढलो, पण ज्या अर्थाने जो लाडकी बहीण जी योजना जी काढली, ती योजना काढली त्यावेळेला मी पहिल्यांदा बाईट दिली की खूप चांगल्या पद्धतीने उपक्रम महाराष्ट्र सरकारने घेतला. तो उपक्रम घेत असताना जर त्याचा लाभ जर त्यावेळी ज्या वेळेला ते सरकारमध्ये बसले त्यावेळेला जर घेतला असता तर त्याचा लाभ अनेक महिलांना मिळाला असता. ते फक्त 2 ते 3 महिने निवडणुकीला बाकी असताना त्यांनी ही लाडकी बहीण योजना सुरुवात केली. पण सुरुवात करत असताना म्हणजे काय कारण असतं, पण ती केली, पण ते करत असताना किमान 75% असे त्यांचे ती त्याचा त्या योजनेचा जो लाभ मिळतो ते जे म्हणजे ज्यांना गरज नाही अशा महिलांना तो लाभ मिळतो आणि खरोखर ज्या महिलांना गरज आहे त्या महिलांना तो लाभ मिळत नाही, कारण ते वेगवेगळे कागदपत्र लागतात.
आधी त्यांना मिळाला नाही, त्यांना मिळालं.
आता उदाहरणार्थ आपण बघतो आदिवासी ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी कोण मेहनत करेल, त्यांच्यासाठी कागदपत्र कोण शासकीय कागदपत्र पुढे नेऊ, मग शेवटी ते घरात बसलेले असतात. अजूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये या आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये असे अनेक महिला आहेत की त्यांना एक दिवसाचा एक टायमाचा जेवणसुद्धा ते करू शकत नाही, अशा काही परिवार आहेत. आणि अशा परिवारातल्या महिलासुद्धा या लाडक्या बहिणीपासून वंचित आहेत. म्हणजे जेणेकरून जो लाभ मिळतो तो जे ज्यांना गरज नाही अशा महिलांना मिळतो आणि ज्यांना गरज आहे अशा महिलांना लाभ मिळत नाही.